महाधम्मध्वज महापदयात्रा दिनांक आठ जानेवारी दोन हजार तेवीस रोजी पूजनीय भदंत बोधी महाथेरो यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली शारमनेर केंद्र खुरगाव येथून लेजिमेच्या तालिमेत एकशे अठ्ठावन्न फुटाचा पंचशील धम्मध्वज घेऊन मिरवणूक काढण्यात आली ही धम्मध्वज पदयात्रा खुरगाव शारमनेर प्रशिक्षण केंद्र येथून काढण्यात येऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ समारोपित करण्यात आली यावेळी बौद्ध उपासक उपासिका बालक बालिका हजारोच्या संख्येने उपस्थित होत्या यावेळी बौद्ध उपासक तथा रिपब्लिकन हक्क परिषदेचे संस्थापकाध्यक्ष दादा सोनाळे यांनी आपल्या नेतानगरी न्यूजशी संवाद साधला पहा सविस्तर वर अठराशे ऐंशीमध्ये जगातील ये ये एक ठराव असा पारित केला होता की तथागत भगवान गौतम बुद्धाचा एक विचार एक निशान या पद्धतीची भूमिका असली पाहिजे म्हणून आपली ओळख होण्यासाठी बुद्ध धम्मध्वज निर्माण करावा अशा पद्धतीची मानसिकता म्हणून सगळं जगाच्या प्रतिनिधीने ठराव पारित केला आणि या पंचशील ध्वजाची निर्मिती झाली आणि त्या दिवसापासून आजपर्यंत बौद्ध धम्मध्वज म्हणून पंचशील ध्वजाचा मान सन्मान बौद्ध उपासक उपासकांकडून राखल्या जात आहे आज मला असं वाटतंय की भारतामध्ये सगळ्यात पहिला पहिली वेळ आहे की बौद्ध धम्म महापदयात्रा ही बौद्ध श्रामणी प्रशिक्षण केंद्रापासून जे बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यापाशी नियोजित बुद्धाच्या मूर्तीच्या मार्फत जाऊन तिथं त्याचं विसर्जन होणार आहे तिथं विचारवंतांचे काही भाषणं होणार आहेत आणि बाबासाहेबांना अपेक्षित असलेला बुद्ध धर्म हा लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न आदरणीय भंते भैयाबोधीजी यांच्या मार्फत आणि सर्व भिक्खू गणांच्या मार्फत होत आहे माझं असं मत आहे की आपण ज्या पद्धतीनं बाबासाहेब आंबेडकरांची जयंती छाटामाटात उल्हासात साजरा करतो गौतम बुद्धाची जयंती अतिशय उल्हचा साजरी करतो त्याच पद्धतीनं जो आपल्याला धम्मध्वज मिळालेला आहे त्या ध्वजाचा सुद्धा सन्मान मान आपण जगभरामध्ये पसरवला पाहिजे तो राखला पाहिजे अशा पद्धतीची सगळ्याकडून अपेक्षा व्यक्त करतो त्याच्यासोबतच दोन हजार सहाला अठ्ठावीस फेब्रुवारीला तथागत भगवान गौतम बुद्धाची मूर्ती बसवण्याचा ठराव या वी आय पी रोडवर महानगरपालिकेमध्ये श्रीकांत गायकवाड यांनी पारित करून घेतला होता त्या ठरावाची अंमलबजावणी ही झालीच पाहिजे गेल्या सतरा वर्षापासून या ठरावाची अंमलबजावणी करावी म्हणून या जागेवर ताबा घेऊन या ठिकाणी मी दरवेळच जयंतीला बुद्ध जयंतीला विजयादशमीला इथं ध्वजारोहण पंचश्री ध्वजारोहण करतो बुद्ध वंदना घेतो आणि बुद्धांना अभिप्रेत असलेली बाबासाहेबांना अभिप्रेत असलेली धब्ब चळवळ पुढे नेण्याचा ने प्रयत्न आमच्या पद्धतीने आम्ही करण्याचा प्रयत्न करतो